तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं जे काही वेबसाईट आहे, पोर्टल आहे, त्यामध्ये खूप जास्त प्रॉब्लेम आहे. भरपूर महिलांना आपला अर्ज लॉग इन करून चेक करता येत नाही, त्यांना त्यांच्याजवळ ID password नाही, त्यांनी बाहेर अर्ज भरलेला आहे, त्यामुळे त्यांना प्रॉब्लेम होतो की आपला अर्ज अप्रूव्ह आहे की शासनाने रिजेक्ट केलेला आहे. कारण आता 12व्या हप्त्याचे पैसेसुद्धा भरपूर लाखो बहिणींना मिळाले नाही. ज्या बहिणींकडे ID password स्वतः आहे त्यांचा ID password विसरला आहे, त्यामुळे त्यासुद्धा चेक करू शकत नाही. त्यामुळे बघा, आता अधिवेशनाच्या सभेमध्ये खासदार साहेबांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना अर्ज चेक करण्यासाठी आणि त्यांचे पैसे वेळोवेळी पोहोचण्यासाठी एक मोठी मागणी या ठिकाणी केलेली आहे. तर त्यांनी कोणती मागणी केली सर्वात आधी या व्हिडिओमध्ये पहा. छोटीशी व्हिडिओ क्लिप आहे, त्यानंतर तुम्हाला पूर्ण सविस्तर मी सांगणार आहे.
माझ्या मतदारसंघात धरून घेतले. आजही काही महिला माझ्या घरी आल्या अध्यक्ष महोदय, आजही महिला काही घरी आल्या आणि त्यांचं म्हणणं एवढं आहे की सुरुवातीला 2 महिन्याचे त्यांना पैसे आले, काही महिलांना एका दिवसा एका महिन्याचे पैसे आले आणि नंतर ते पैसे यायचे बंद झाले. आपण चेक केलं, त्यांचं आधार कार्ड बँकेला लिंक आहे का आहे, पण काही माहितीच मिळत नाहीये. असं सगळ्यांच्या बाबतीत नाही आहे, काही महिलांच्या बाबतीत आहे. तर माझी शासनाला विनंती आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांना, लाडक्या बहिणींना हे कळावं की ज्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येत नाहीयेत तर कुठली तरी अशी वेबसाईट असावी की ज्याच्यावर नाव टाकलं तर तिला पैसे येणार आहेत, न येणार आहेत, न येत आहेत तर काय कारण आहे, तिला तिचं कारण कळलं पाहिजे. कारण ती लाडकी बहीण आजही आशेवर आहे की मला 2 महिन्याचे पैसे मिळाले, पुढचे पैसे मला मिळणार की नाही मिळणार.
माहितीबद्दल धन्यवाद.
त्यामुळे आपण सरकारला निर्देश द्यावेत की सरकारनं अशा स्वरूपाची वेबसाईट सुरू करावी आणि विरोधी
तर बघा, आता व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समजलं असेल की त्यांनी कोणती मागणी केली. त्यांनी सर्वात आधी म्हटलेलं आहे की वेळोवेळी बहिणींचे पैसे मिळत नाही, त्याचप्रमाणे जून महिन्याचा हप्ता सुद्धा भरपूर बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही, हा मुद्दा सुद्धा त्यांनी मांडलेला आहे. त्या मुद्द्यावर सुद्धा लवकरच शासन निर्णय देणार आहे आणि सर्व बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येणार. त्यानंतर दुसरा विषय त्यांनी मांडला की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज जे काही आहेत ते महिलांना चेक करता येत नाही आणि जवळपास 90% महिला, 90% महिला अशा आहे की त्यांना अर्ज चेक करता येत नाही. ज्या महिलांनी नारी शक्ती दूत ॲपवरून भरले अर्ज, त्या महिलांना तर 100% एकही महिलांना अर्ज चेक, एकही बहिणींना अर्ज चेक करता येत नाही. आणि पोर्टलवरून भरलेले सुद्धा अर्ज आहेत, त्यामध्ये सुद्धा अर्ज चेक करायला प्रॉब्लेम जातो. मग मागणी अशी झाली की शासनाने जे आहे ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एक नवीन पोर्टल सुरू केलं पाहिजे. त्या नवीन पोर्टलमध्ये फक्त तुमचा आधार नंबर किंवा तुमचा मोबाईल नंबर टाकूनच तुम्ही तुमचा अर्ज स्वतःच्या घरी स्वतः मोबाईलवर चेक करू शकाल, अशी मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. एकतर तुम्ही स्वतंत्र वेबसाईट सुरू करा किंवा एखादी अप्लिकेशन सुरू करा, त्यामध्ये आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकूनच बहिणी स्वतःचा अर्ज स्वतः चेक करेल. अर्ज अप्रूव्ह आहे का, रिजेक्ट झाला आहे का, कोणत्या कारणांमुळे रिजेक्ट झाला आहे आणि पेमेंटची स्थिती काय आहे, कोणत्या महिन्यात ते पेमेंट आपल्याला येणार, KYC करायचे आहे किंवा कोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे, ही सर्व माहिती तुम्हाला त्या वेबसाईटमध्ये मिळणार आहे. विधानसभेमध्ये जेव्हा हा प्रश्न उचलला गेला आहे तर शासन यावर जे आहे ते 100% निर्णय घेणार आणि 100% बहिणींसाठी नवीन वेबसाईट सुरू करणार आहे. बघा, आपण 1 ते 2 व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की या गोष्टींची गरज आहे. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला होता की लाडक्या बहिणींसाठी वेबसाईट सुरू करण्याची गरज आहे. तर बघा, आता विधान भवनामध्ये हा प्रश्न उचलला गेलेला आहे आणि लवकरच लाडक्या बहिणींसाठी नवीन वेबसाईट, नवीन पोर्टल सुरू करण्यात येणार आहे आणि त्यावर फक्त आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकूनच लाडक्या बहिणी स्वतः आपल्या घरी आपल्या मोबाईलवरच आपला अर्जाची स्थिती जी काही आहे ते सर्व चेक करू शकणार आहे. तर बघा, सर्व 2.5 कोटी बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. तर कोणकोणत्या बहिणींना ही नवीन अपडेट आवडली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.